थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम भाताबरोबर गरमागरम कढी आणि वरून मस्त तूप खूप खायला खूप मस्त लागतं. आणि हे या कढीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, बघा किती क्रीमी अशी ही झालेली आहे कढी. तर ही कढी मी आज दुधी भोपळ्यापासून बनवलेली आहे आणि ही कशी बनवायची चला मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर असा दुधी भोपळा घ्यायचा, त्याला मी इथे वरची त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला कापून घ्यायचं. कापल्यानंतर त्याच्यामधला जो भाग आहे हा आपल्याला काढून टाकायचा आहे. dudhi bhoplyachi kadhi तुम्ही अनेक प्रकारे खाल्ली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, खूप मस्त लागते. नंतर याला आपल्याला किसून घ्यायचं आहे, हे बघा अशा प्रकारे. नंतर आपल्याला हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि चांगलं पिळून चाळणीमध्ये याला थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. आता पुढची तयारी करूया. इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, चिरून घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, अशा कापून घेतल्या आहे, कडीपत्ता आणि ठेचलेला लसूण. तर फोडणी करून घ्यायची आपल्याला. मी कढईमध्ये तेल टाकलं, तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं, ठेचलेला लसूण घालायचा, हिरवी मिरची घालायची, कडीपत्ता आणि याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची, म्हणजे छान सुवास येतो कढीला. आणि हळद घालायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दुधी भोपळा आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे 3 ते 4 मिनिटं वाफवून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात मारायचा त्याच्यावर, म्हणजे ते जळणार नाही. आता या वाटीने मी इथे 1 वाटी दही घेतलं आणि चांगलं ते फेटून घेतलंय. दह्याची कढी बनवणार आहे आपण आज. 2 ते 2.5 चमचे याच्यामध्ये मी बेसन पीठ घातलं. आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आणि मी हिंग घालायची विसरली होती, त्यामुळे हिंग घातलं थोडंसं. तसं तर हे फोडणीमध्येच घालायचं असतं. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला जेवढी kadhi बनवायची आहे तेवढं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. या बेसनाच्या गुठळ्या पूर्णपणे काढून टाकायच्या आपल्याला. हे बघा, आता हा दुधी भोपळा पण मस्त शिजला याच्यामध्ये 3 ते 4 मिनिटं. बेसन आणि दह्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून ही kadhi आपल्याला 15 ते 20 मिनिटं कढवून घ्यायची आहे मस्त. kadhi चांगली कडलेली असली तरच चांगली लागते, म्हणूनच तर आपण हिला kadhi म्हणतो. हे बघा, 15 ते 20 मिनिटानंतर kadhi मस्त तयार झालेली आहे आणि हिचं टेक्स्चर पण तुम्ही पाहू शकता, अगदी क्रीमी अशी झालेली आहे kadhi. अशी गरमागरम kadhi मस्त गरमागरम भाताबरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही हिला भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ज्यांना bhopla आवडत नाही ते अशा पद्धतीने bhopla खाऊ शकतात. खूप छान ही kadhi बनते आणि खायला तर खूप मस्त लागते. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा. मुलांना तर bhopla आवडतच नाही, पण अशा पद्धतीने जर दिला तर ते नक्की आवडीने खातील. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.